बाजार मत मी आली तुम्ही बघितली ती <laughs> म्हणजे ते असं ते करू नका एवढीच विनंती आहे म्हणजे ते झाडावरून पडल्यानंतर मग घंटा ना करायला लागतो हां हे बघा शेवटी ही प्रवृत्ती आहे मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी प्रेस कॉन्फरन्स घेतली मी कुठल्याही माणसाबद्दल वाईट बोलणार नाही परंतु तिलारीचं ज्या टेंडर होतं त्याला बाउन्सर कोणी पाठवले उद्या हीच प्रवृत्ती घराघरामध्ये आणि सावंतवाडीच्या रस्त्यावर दाखवायची आहे का याचा विचार कोणी करायला नको का माझं कधीही आमदारकी सोडायची तयारी आहे ज्यावेळेला मला चांगला वारसदार मिळणार ज्याला सावंतवाडीची संस्कृती आहे जो कंत्राटदारांच्या मागून फिरणार नाही कंत्राटदारांकडून हप्ते वसूल करणार नाही उद्या कंत्राटदारांकडून हप्ते वसूल करणारी लोकं ही माझ्या गोरगरीब भगिनी ज्या वेळेला रस्त्यावर भाजी विकायला बसतात त्यांच्या बाबतीत तसंच करण्याची शक्यता असते मी कोणाचं नाव घेत नाही याच्यावर कोणाचंही नाव घालू नका काहीही करू नका काय करायची नाही परंतु आयुष्यामध्ये हे तथ्य मी कायम पाहिलं सावंतवाडी आज मी कोणाला भेटलं नाही लोक एक म्हणतात की आम्हाला खात्री आहे की वाईट काय घडणार नाही तिथे लोक आहे मी कोणावर टीका करत नाही कोणाबद्दल काय बोलत नाही इतरांनी त्यांना काय करायचं तो काम करावं हो ना जनतेची मी केलेली कामं का दाखवता मी केली म्हणून तो जो पस्तीस चाळीस कोटी रुपयाचा आपण नवाबागमध्ये सगळे वाळू भरत होते ते मंजूर पूर्ण आणणार किती कामं मी मंजूर करणार आता मी बेंगुर्लाचा बंदराचा नवीन प्रोजेक्ट मंजूर करून को आणला को कोणी मंजूर करून आणला कोण नारळ फोडतो आता उद्या माझी सहासष्ट कामं आहे त्या कामावर सुद्धा नारळ फोडणार नारळ फोडायला काय लागतो एक नारळ लागतो दहा फोळा करायला लागतो केसमध्ये तुम्ही त्यांचं हे करताय कोणाचं पत्र कोणी पत्र दिल्यामुळे मंजूर झाली तर माझे पत्र असतात ना प्रत्येक काम माझ्या मतदारसंघातलं माझ्या रेकमेंडेशनला मंजूर होत नसतं ते कुठेही बजेटमध्ये असून दे डिपार्टमेंटमध्ये असून दे नियोजन मंडळामध्ये असून दे त्याला त्याला कोटा दिलेला असतो त्या कोट्यातून ती कामं होत असतात आता मला ना आड कोणाला वेळ नाही त्याला मी काय कर आता आलो बघा उद्या शिर्डीला जाणार खरं मुंबईच्या मीटिंग करणार पण त्याच्यानंतर आठवड्यातले चार दिवस मी एकदा गेलो ना प्रत्येक गावात की त्यांनी समजायचं की आपण जे कुठं बोललो एका मिनिटात पुसून गेलो माझी थाकत असतात लोकांच्या घटना